नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक पिंपळ चौक येथे स्वातंत्र्य देवतेचे पुजारी क्रांतीसूर्य विनायक दामोदर सावरकर यांची 141वी जयंती उत्साहात साजरी. नाशिक पिंपळ चौक येथे क्रांतीसूर्य स्वातंत्र्य देवतेचे पुजारी विनायक दामोदर सावरकर यांची 141वी जयंती पार पडली. प्रथम नाशिकचे भूमिपुत्र, स्वातंत्र्य देवतेचे पुजारी, स्वातंत्र्य सेनानी, महान देशभक्त स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना त्रिवार अभिवादन करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पठाडे, पश्चिम महाराष्ट्र विश्व हिंदू परिषदचे अध्यक्ष श्री एकनाथ शेटे भगुरकर, स्वातंत्र्यवीर एकता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील परदेशी, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर, सचिन भाऊ शिगडे, हरीश ब्राह्मणकर, सतीश भगत, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे, दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे प्रदेश सरचिटणीस दीपक शेवाळे, श्रमिक सेनेचे पदाधिकारी किशोरी कापुरे, दीपक पवार, विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या दरम्यान स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी सह्यांचे अभियान देखील राबविण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे विचार हे प्रत्येकाने घराघरांमध्ये पोहोचविले पाहिजे, ही काळाची गरज आहे आणि हे कार्य जर आपण प्रत्येकाने प्रामाणिकपणे केले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची जयंती संपन्न झाल्यासारखी आहे, असे मनोगत पश्चिम महाराष्ट्र विश्व हिंदू परिषदचे अध्यक्ष एकनाथ शेटे भगुरकर यांनी व्यक्त केले. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना श्री एकनाथ शेटे भगुरकर यांच्या शुभहस्ते श्रीराम ललाची आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा भेट देण्यात आली. तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र आहेर सर यांना देखील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची प्रतिमा देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दीपक शेवाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री शंतनू परदेशी यांनी केले.
कीर्ती थाटात साजरी करू माझ्या विदा सावरकरांची जयंती. मित्रांनो, आज 28 मे, स्वातंत्र्य देवतेचे पुजारी, नाशिकचे भूमिपुत्र क्रांतीसूर्य करण्यात यावे याकरता आपण आपल्या सावरकर एकता संघटनेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे आणि मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपल्या ह्या लाडके व्यक्तिमत्व, आपले लोकप्रिय, संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेले आमचे सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आपण या सर्वजण आपण आज मोहीममध्ये आपण सामील झालेले आहेत. तर कृपा करून आपण स्वाक्षरी मोहीममध्ये सामील होऊन आपण भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी आपण स्वाक्षरी करावी अशी आपणास विनंती करतो. दादासाहेब, आपणला आपल्या उपस्थितीमध्ये.
आज 141वी जयंती आहे.
बंधूंनो, मला आपल्याला सांगितलं पाहिजे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी भगूर आहे. भगूरमध्ये ज्या घरात त्यांचा जन्म झाला ते घर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक म्हणून महाराष्ट्र सरकारने ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची देखभाल सध्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू हे करतायत. बंधूंनो, फक्त स्वातंत्र्यवीर सावरकरांचंच 141 जयंती देशामध्ये साजरी होते. या देशामध्ये अनेक पंतप्रधान झाले, राष्ट्रपती झाले, अनेक नेते झाले, पुढारी झाले, पण कोणाचीही 141वी जयंती साजरी होत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांची फक्त 141वी जयंती साजरी होते. त्याचं कारण आहे, या देशात हा देश स्वतंत्र करण्यासाठी म्हणून सर्वात जास्त कष्ट जर कोणी घेतले असतील तर ते स्वातंत्र्यवीरांनी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काळेपणाची शिक्षा झाली होती. 50 वर्ष अंदमानला त्यांना पाठवलं होतं. 50 वर्षापैकी 10 वर्ष ते तिथे राहिले आणि तिथे त्यांनी कोरू चालवला, घाणा चालवला, तेलाचा घाणा. तिथे त्यांनी हे आपण जे आता नारळ वाटतो, या नारळाचं झाडावून पडल्यानंतर असं नसतं, ते हिरवं असतं, ते सोलून काढायचं. ते सोलण्याचं काम अत्यंत अवघड असतं. ते सोलण्याचं काम त्यांनी केलं. हात रक्तबंबाळ होऊन जायचे, तरी पण त्यांनी ते काम केलं. बंधूंनो, इतके कष्ट स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 10 वर्ष अंदमानमध्ये केले. त्यांचे मोठे बंधू गणेशराव हे सुद्धा अंदमानमध्ये त्यांच्याबरोबरच काळे पाण्याची शिक्षा सहन करत होते आणि तिथे त्यांना अत्यंत कष्ट सहन करावे लागले. कष्ट केले नाही तर त्यांना मार खावा लागला आणि अशा अत्यंत वाईट परिस्थितीत सुद्धा त्यांनी अनेक प्रकारच्या कविता लिहिल्या, कविता संग्रह लिहिले. स्वातंत्र्यवीर सावरकर हे अद्वितीय आहेत. त्यांच्यासारखा माणूस जगाच्या पाठीवर कुठेच नाही. स्वातंत्र्यवीरांनी
श्री दीपक शेवाडे, नाशिक प्रतिनिधी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.